मुंबईच्या रस्त्यावरून, कारण मुंबईतील pradevi परिसरात रस्त्यावर भगदाड पडलंय. रस्त्यावरच्या खड्ड्यात कारचं चाकही अडकलं असल्याची माहिती होती. तर रस्त्यावर एवढा मोठा खड्डा पडल्यानं आता खळबळ उडालेली आहे.
pradevi जंक्शन येथे या ठिकाणी जर आपण पाहिलं तर एक रस्ता खचलेला आहे आणि त्यामुळे या मार्गातील वाहतूक जी आहे ती सुद्धा वाहतूक कोंडी जी आहे ती सध्या आपल्याला पाहायला मिळते. अचानकपणे हा रस्ता खचला आणि यामध्ये एक गाडी जी आहे ती सुद्धा चारचाकी अडकली होती, तिला बाहेर काढण्यात आलं. त्यानंतर आता संबंधित या खड्ड्याला हा जो खड्डा आहे त्याचा इतर भाग जो आहे तो मोकळा करण्यात येतो आणि यामध्ये जर आपण पाहिलं तर पालिकेचे कर्मचारी सध्या या ठिकाणी आलेले आहेत आणि संपूर्ण काम जे आहे ते सुरू असलेलं पाहायला मिळते. एकंदरीत जर आपण पाहिलं तर गणेश आज विसर्जन आहे गौरी गणपतीचा आणि त्याच्या आधीच हा अनर्थ जो जो आहे तो घडला असता, त्यामुळे त्या आधीच ही घटना घडली आणि मोठा अनर्थ जो आहे तो घडता टळलेला आपल्याला पाहायला मिळतोय. आणि या ठिकाणी जर आपण पाहिलं तर जो पोकळ भाग आहे तो आता हे करण्याचं काम सध्या जेसीबीच्या माध्यमातून सुरू आहे आणि नंतर ते सगळं भरण्यात येईल. पुन्हा आपण जर पाहिलं तर हा मुख्य pradevi जंक्शनचा रस्ता आहे आणि या ठिकाणी आता पालिकेचे कर्मचारी हे काम करताना आपल्याला पाहायला मिळते. आणि दुसरी गोष्ट जर आपण पाहिली तर हा सगळा जो भाग आहे तो या ठिकाणी आपल्याला पालिकेचे कर्मचारी पूर्ववत करताना आपल्याला पाहायला मिळतात.
इथे मुंबई शहराला ज्या पाणी पुरवठा करतात त्या साठ इंचाच्या ह्या ज्या काही जलवाहिनी आहेत त्या खालून गेलेल्या आहेत. या जलवाहिनीला लिकेज असल्यामुळे हा रस्ता खचलेला आहे. आताच काही आपले महापालिकेचे अधिकारी आलेले होते, त्यांनी सांगितलेलं की ह्या ज्या काही जुन्या लाईन आहेत या शंभर वर्षापासून ह्या लाईन तशाच आहेत, या नादुरुस्त आहेत, त्या दुरुस्त केल्या नाहीत किंवा आपण याबद्दल काही यावेळेला विचार केलेला नाही आहे. त्याच्यामुळे ह्या लाईनी दुरुस्त होणं गरजेचं होतं. त्या लिकेजमुळे हा खड्डा पडलेला आहे आणि त्या प्रकारे आता इथे महापालिकेचं काम सुरू आहे.
कधीपर्यंत काम पूर्ण होईल काय, कारण की संध्याकाळी मिरवणुका निघणार आहे, याच मार्गावरून ट्रॅफिक वाहतूक कोंडी होती.
लवकरात लवकर आज जसं आज काम कसं म्हणजे पुरं होण्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत.
मला वाटतं मी दोन हजार बारा साली नगरसेवक झालो तेव्हापासून मी इकडचं प्रपोजल दिलं होतं की इकडे रस्ता खचतोय, कारण इकडे ते त्यांचं म्हणणं आहे की पाण्याची लाईन लिकेज आहे. रॉकेट सायन्स नाही आहे ना हे. तुम्ही ओपन करा रोड आणि पूर्ण डागडुजी करा आणि नंतर करा नवीन रस्ता बनवा ना. जंक्शन तर सिमेंट कॉन्क्रीटचं बनवू शकता सीसी मध्ये, ते तर करू शकता. पण काय होतंय माहिती आहे ना की आज गणपती बाप्पाची कृपा होती म्हणून आज एक इन्सिडेंट झाला. सकाळी मी ज्यावेळेला जात होतो इकडनं त्यावेळेला मी बघितलं एक गाडी फसली होती. त्याच्यानंतर मग आम्ही एक चार पाच लोक एकत्र येऊन आम्ही ती धक्का मारून गाडी काढली. त्यावेळेला बघितलं तर तो प्रचंड खड्डा खाली पोकळ होता. आणि ह्या गोष्टी बीएमसीला माहिती आहेत.
व्हिडिओ जर्नलिस्ट विकास खवळेसह मी धनंजय दळवी, pudhari news, Mumbai.